नि सा रे सा नि ध प म म म ध ध नि ध प ध सा.
या
रे नाचू प्रेमानंदे राम नामा चिया छंदे. या रे नाचू प्रेमानंदे राम नामा चिया छंदे. मना श्री राम जय राम जय जय राम. मना श्री राम जय राम जय जय राम. भव सिंधू तारक नाम, भव सिंधू तारक नाम. बोलो राम राम राम
राजा राम राम राम.
बोलो राम राम राम. रे नाचू प्रेमानंदे राम नामा चिया छंदे. या रे नाचू प्रेमानंदे राम नामा चिया छंदे. ऐसी नामाची आवडी, ऐसी नामाची आवडी, काळ गेला देशोधडी, काळ गेला देशोधडी. बोलो राम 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 राम. बोलो राम राम राम. हरे नाचू प्रेमानंदे राम नामा या छंदे. या रे नाचू प्रेमानंदे राम नामा या छंदे. आवडीने नाम घोका, आवडीने नाम घोका, मने.
जनार्दन ऐका, मने जनार्दन ऐका. बोलो राम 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 राजा राम राम राम, लो राम राम राम. अरे नाचू प्रेमानंदे राम नामा या छंदे, या रे नाचू प्रेमानंदे राम नामा या छंदे, नामाची या छंदे, नामाची या छंदे.
जय जय रामकृष्ण हरी. गेलेल्या व्हिडिओमध्ये आपण गवळण पाहिली. आता या अभंग व्हिडिओमध्ये आपण या रे नाचू प्रेमानंदे राम नामाची या छंदे हा अभंग आपण पाहणार आहोत. आपण हा अभंग आपल्याला पहाडी रागमध्ये आम्ही देत आहोत. तर पहाडी रागमध्ये सगळे शुद्ध स्वर आहेत. तर त्याची पकड कशी आहे आणि स्वर आपण घेतलाय काय ना काय दोन सा नि सा रे सा नि द प म म म ध ध नि ध प ध सा. मग या रे या रेला प ग रे या रे नाचू नाचू ग ग प्रेमा प्रेमा ग रे सा नि प्रेमानंदे नंदे रे रे नंदे रे रे राम नामा राम नामा रे रे ग म ग रे सा नि द ची या छंदे ध रे सा सा सा. इथं झालं क्लिअर. मग ह्याचं नेक्स्ट काय करू, मना श्रीराम जय राम जय जय राम. मना प प मना श्रीराम ध ध ध मना श्रीराम जय राम जय जय ध जय राम राम रे जय राम जय दुसरा जय रे सा जय जय ग रे दुसऱ्या तिसरा जय राम. मना श्रीराम जय राम जय जय राम रामला सा मग त्याच्या पुढलं कडवं काय? भव सिंधू तारक नाम. भव ग ग भव शिं भव सिंधू रे रे तारक नाम ग प ग रे सा सा. हं? ही झालं पुन्हा आपण तीनदा घेतलंय. बोलो राम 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 राजा राम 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 बोलो राम. ते कसं घ्यायचं? बोलो रे सा बोलो राम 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 सा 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 बोलो. पुन्हा बोलो रे सा बोलो राम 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 सा नि the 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 the. मग पुन्हा मग पहिले कसं बोलो राम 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 राजा राजाला रे सा राजा राम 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 सा नि the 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 the. पुन्हा बोलो रे ग रे सा राम. हं, बोलो रे ग रे सा बोलो राम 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 सा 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 सा. मग परत पुन्हा ये रे या रे नाचू घ्यायचं ते सांगितलं मी. म्हणजे पुन्हा पुढलं का अंतरा काय म्हणजे पुढली ओळ कोणती आहे? आयसी नावाची आवडी. मग त्याला काय केलं आपण प आणि म तीव्र घेतल्या ना. आयसी आयसी प मग प मग रे ग मा आयसीला आयसी प मग रे ग मा आयसी नामाची म मग आवडी रे सा सा. पुन्हा काळ गेला रे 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 ग रे सा नि द देशोधडी ध रे सा सा सा. मग पुन्हा बोलो राम राम राजा राम राम आणि बोलो राम हे तीनदा घ्यायचं. पुन्हा जय नाचू घ्यायचं. मग शेवट चरण काय घ्यायचं? आवडीने नाम घोका. आवडीने प प ध ध नाम रे सा रे सा घोका सा सा डबल तेच बोलायचे. मावडीने नाम घोक. मग पुन्हा मने मने जनार्दन एका मने ग पगरे जनार्दन ग ग पगरे एका सा सा. ओके. पुन्हा बोलो राम राम घ्यायचं, राजा राम राम घ्यायचं, पुन्हा यारे नाचू घ्यायचं. मग शेवटला यारे नाचू दोनदा घेऊन पुन्हा मग शेवट ते आहे माहिती आहे आपल्याला, ते आहे तुम्हाला माहिती आहे. हम्म? यारे नाचू प्रेमानंदे राम नामा चिया चंद. मग नामाची या चंदे प प रे सा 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 प प रे सा सा सा. ओके.
तर आपण पेटीची माहिती घेतली. आता टाळाची, टाळाची तुम्हाला माहिती आहे, टाळ आपला समीवर सुरू होते. मग याचं सुरू सुरू कसं करायचं? या रे नाचू प्रेमानंदे रामनामाची या छंदे. या रे छंदे एक ते पाच घ्यायचं. या रे या रे सात आठ. या रे नाचू नाचू एक ते पाच. नाचू प्रेमा प्रेमा सात आठ. प्रेमा नंदे नंदे एक ते पाच. एक ते सहा घ्या. नंदे राम राम सात आठ. राम नामा नामा एक ते पाच. राम नामा चिया चिया सात आठ. चिया छंदे एक ते पाच. छंदे मना मना किंवा मना सात आठ. मना श्रीराम जय श्रीराम जय पर्यंत एक ते पाच. श्रीराम जय एक ते सहा पर्यंत घ्या. श्रीराम जय राम राम सात सात आठ. राम म्हणा म्हणा श्रीराम जय म्हणा श्री दोन तीन चार पाच सात. म्हणा श्रीराम जय राम जय जय राम अं, सात आठ एक दोन पर्यंत घ्यायचं. म्हणा श्रीराम जय राम जय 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 दोन तीन चार पर्यंत. हं? राम अं, सात आठ एक पर्यंत घ्यायचं. राम जय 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 दोन तीन चार जय जय राम राम एक पाच आणि सात घ्यायचं. हं? म्हणा श्रीराम जय राम जय जय राम म्हणा श्रीराम जय राम जय जय राम बावा सात आठ बावा सिंधू एक ते पाच तारक सात आठ तारक नाम नाम एक ते पाच बाबा सिंधू तारक नाम पुन्हा काय मग बोलो सात आठ बोलो राम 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 एक ते सहा पर्यंत. राम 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 राजा सात आठ सात आणि आठ राजा राम राम एक ते सहा बोलो राम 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 सात आठ एक दोन तीन चार पाच सहा पर्यंत. पुन्हा या रे मग या रे दुसऱ्या वेळेस बोलो राम राम तिसऱ्या वेळेस अं, सात आठ एक दोन तीन चार पाच पर्यंत घ्यायचं. अरे पुन्हा सहाला आपलं या रे या रे येते या रे झालं. मग आता पुन्हा पुढं कडू कोणता आहे? आईसे ऐसे ऐसी सात आठ एक दोन तीन पर्यंत. ऐसी नामाची नामाची चार पाच सहा सात पर्यंत. नामाची आवडी आवडी आठ एक दोन तीन चार पाच सहा पर्यंत. ऐसी नामाची आवडी. काळ काळ सात आठ काळ गेला गेला एक ते सहा पर्यंत. काळ गेला देशो नाही नाही एक ते पाच पर्यंत घ्या. काळ गेला देशो देशो सात आठ देशो धडी दोनदा म्हणायचं. पुन्हा मग बोल राम राम माहिती आहे, राजा राम राम आणि पुन्हा बोल राम राम तीनदा म्हणायचं, पुन्हा या रे म्हणायचं. मग शेवट चरण काय? आवड एक दोन तीन चार पाच आवडीने आवडीने सात आठ एक दोन तीन चार पाच सहा पर्यंत. एक दोन तीन चार पाच आवडीने सात ते पाच पर्यंत घ्या. सात आठ एक दोन तीन चार पाच पर्यंत. आवडीने नाम नाम सात सात नाम गोका एक ते सहा पुन्हा मग गोका एक दोन तीन चार पाच आवडीने नाम गोका माने ज मने सात आठ एक दोन तीन पर्यंत. माने जनार्दन जनार्दन चार पाच सहा सात आठ पर्यंत. जनार्दन एका एका एक ते पाच पर्यंत. पुन्हा माहिती मग सातला बोल राम राम, पुन्हा राजा राम आणि बोल राम राम, पुन्हा मग सहाला यारनाचो आहे, मग शेवटात त्या वरती आहे. राम नामाची या छंदे नामाची या नामाचे पाच सहा सात आठ नामाची या छंदे नामाची या छंदे. अभंग फार सुंदर आहे, कारण आम्हाला गुरुजींनी सुरुवातीला शिकवलेलं आहे. नामामध्ये म्हणजे तल्लीन होऊन आपण इतर ठिकाणी डीजे समोर नाचतात, पण नामात तल्लीन होऊन नाचण्याचा काही आनंद वेगळाच आहे. मग ते आपल्या नाथ महाराजांनी अभंग लिहिलेला आहे हा, यारे नाचू प्रेमानंदे, म्हणजे प्रेमानं नाचायचं कुठं भजनामध्ये, प्रेमानंदे रामनामाची या छंदे, छंद घेऊन नाचायचं, कारण गायनाचे उडी आपुली या छंदे मनाचे आनंदे आवडीने. अशा प्रकारे हा अभंग आपल्या सर्वांनी सादर केला आहे. आपल्याला हा अभंग नक्कीच आवडेल. आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा हीच नम्र विनंती. धन्यवाद.